लोक न्यूज मराठी, आवाज लोकशाहीचा.
विटा शहरातून एक अत्यंत दुःखद आणि हृदयद्रावक घटना समोर आली आहे. विटा शहरातील सावरकर नगर परिसरातील जय हनुमान स्टील फर्निचर आणि स्टील भांड्याच्या दुकानाला भीषण आग लागून चार जणांचा करुण अंत झाला आहे. ही घटना आज सकाळी साडेआठच्या सुमारास घडली. प्राथमिक माहितीनुसार ही आग शॉर्ट सर्किटमुळे लागल्याचे समजते. आग एवढी भीषण होती की दुकानातील फर्निचर, सर्व स्टील वस्तू आणि घरातील साहित्य पूर्णतः जळून खाक झाले. या दुर्घटनेत चार जणांनी आपला जीव गमावला. विष्णू पांडुरंग जोशी, वय चव्वेचाळीस वर्षे, सौ सुनंदा विष्णू जोशी, वय चव्वेचाळीस वर्षे, राहणार सावरकर नगर, विटा. प्रियंका योगेश इंगळे, वय पंचवीस वर्षे आणि केवळ दोन वर्षांची सृष्टी योगेश इंगळे, राहणार राज्य गोवा. या घटनेने केवळ विटा शहरच नव्हे तर संपूर्ण सांगली जिल्हा शोकमय झाला आहे. आगीची माहिती मिळताच खानापूर तालुक्याचे आमदार सुहास भैया बाबर स्वतः घटनास्थळी दाखल झाले. आग विझवण्यासाठी आणि मदतकार्य सुरळीत पार पाडण्यासाठी त्यांनी स्वतः पुढाकार घेतला. त्याचबरोबर माजी नगराध्यक्ष वैभव दादा पाटील यांनीही या दुःखद प्रसंगी घटनास्थळी पोहोचून पीडित कुटुंबियांचे सांत्वन केले. या घटनेमुळे परिसरात बघ्यांची मोठी गर्दी झाली होती. तर खानापूर तालुका आणि सांगली जिल्ह्यातील नागरिकांनी या दुःखद घटनेबद्दल तीव्र हळहळ व्यक्त केली आहे.